नमस्ते यूट्यूब फॅमिली, माझ्या Sangita Bansode farmer या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. अरे बापरे, हे बघा गहू कसा झाला बघा आमचा, किती छान झाला बघा, हिरवागार आणि ओंब्या पण आले आता. निसवला पण आमचा गहू, टालं टालं निसवलाय. हे बघा कसा झाला बघा आमचा गहू, किती छान दिसायलाय बघा. कसं वाटायला आमचं गव्हाचं रान कसं दिसायला हे बघा, बघू शकता. हे बघा, हे बघा कसा झाला बघा आमचा गहू, निसवलाय बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही. बरं आहे का? हे बघू शकता. आता इकडची राहिली बघा तूर कापायची. आता या तुरीचा उद्या काटा काढायचा. आता तिकडची सगळी झाली, कापसातली झाली, ते तिकडची सगळी झाली. आता या गव्हाच्या बाग बाजूची राहिली बघा. हे बघा, बघा आमच्या गव्हाला ओंब्या आल्यात, निसवलाय आमचा गहू. आणखी निसवण्यावर आहे बघा. कसा वाटते आमचा गहू तुम्हाला? हे बघा, माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा. हे बघा, माझे लाँग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण असतात, जास्त शॉर्ट व्हिडिओ असतात, लाँग व्हिडिओ कधीतरी असतो. हे बघा कसा झाला आमचा गहू, सांगा बरं नक्की कमेंटमध्ये. खूप छान झाला. हे बघा, हे काही काही राहिले बघा निसवायचे, काही काही निसवले. आता तर आता सुरुवात होईल निसवायची. हे ओंबे टाकायची. हे बघू शकता कसा वाटला मग आमचा गहू. हे बघा, कसा आहे आमचा गहू बघा.
चला मग माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.